नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. सदर शासन परिपत्रक राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व नाशिक वगळून यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाकडील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भात विविध प्रपत्र मा मागवण्यात आलेली होती. परंतु सदर माहिती अद्याप प्रा-, अप्राप्त आहे. सदर प्रकरणी मान्य उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे रिट याचिका क्रमांक नऊशे ब्याऐंशी दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने न्यायालयीन प्रकरणाचे गांभीर्य व कालमर्यादा लक्षात घेता सदर माहिती विविध प्रपत्र दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत ईमेलद्वारे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.